गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात अतिक्रमणात वाढ झाली आहे. शहरातल्या मुख्य मार्गावर असणाऱ्या फेरीवाल्यांनी रस्त्यावर बेकायदेशीरपणे नाश्ता सेंटर, पानपट्टीचे गाडे उभे केले आहेत. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. याच अनुषंगानं आज महापालिकेच्या अतिक्रमण पथकानं हे सगळं अतिक्रमण जप्त केलंय. जे अतिक्रमण करतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा अतिक्रमण पथक प्रमुखांनी दिलाय. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये व्यवसायासाठी बाहेरून उद्योजक मोठ्या प्रमाणात येत असतात. तसंच रस्त्याच्या दुतर्फा फुटपाथवर फेरीवाल्यांनी अतिक्रमण केले. या फुटपाथवर चहाचे गाडे, चिकन 65चे गाडे आणि अन्य नाश्त्याचे गाडे या ठिकाणी ठेवून आपला व्यवसाय ते करतात. त्यामुळे वाहतुकीला याचा अडथळा निर्माण होत असतो. या अनुषंगानं इचलकरंजी महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाचे प्रमुख सुभाष आवळे यांना आज बऱ्याच दिवसांनी जाग आली. महापालिकेकडे तक्रार झाल्यानंतर आज अतिक्रमण पथकातल्या प्रमुखांनी शहरातल्या रस्त्याच्या फुटपाथवर असणारे चहाचे, नाश्त्याचे गाडे जप्त केले आहेत. यामध्ये रस्त्यावर लावणाऱ्या फळ विक्रेत्यांच्या काही स्टॉल्सचाही समावेश आहे. रस्त्याच्या मध्यभागी हे फळ विक्रेते आपला व्यवसाय करत असतात. यामुळं नागरिकांना त्रास होत असतो. त्यामुळं आज महापालिकेच्या अतिक्रमण पथकाला बऱ्याच दिवसांनी चांगलीच जाग आली आहे. काही ठिकाणी अतिक्रमण उचलत असताना अतिक्रमण प्रमुख आणि अतिक्रमणधारक व्यावसायिक यांच्यामध्ये काही काळ वाद निर्माण झाला होता. पण कुणालाही न जुमानता शहरातलं अतिक्रमण काढण्यात आलं. तसंच शहरातील काही मोठ्या व्यावसायिकांनी रस्त्यावर मोठमोठी अतिक्रमणं केली आहेत. त्याकडं मात्र महापालिका का दुर्लक्ष करत आहे, असा सवाल सर्वसामान्य व्यावसायिक करत आहेत. त्यामुळं शहरामध्ये धनदांडग्यांचं कधी अतिक्रमण काढणार, असा सवाल सध्या निर्माण झाला आहे.